बारी सुना है. मुझे लगता है, मला असं वाटतंय की संजय राऊतजींचे सूर नाही, दिशाही खूप लवकर बदलेल.
हे संजय राऊत आता शिंदेना म्हणतात, काल शिंदेनी पाठिंबा दाखवलेला आहे, म्हणतात की मोदी शहाचे निर्णय घेतले तो आम्हाला मान्य. त्याच्यावर म्हणतात आहेत की आता यांना बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायची परवानगी द्यायला नको, कारण की त्यांनी सगळे निर्णय जे ते मोदींना दिलेले. कसं बघतात याकडे?
रामजी जेव्हा ते म्हणत होते की रामजी आमचे घरचे नाही आहे भारतीय जनता पार्टीचे, तर तसेच maharashtra मध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर maharashtra च्या जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे. तर कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणी आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकत नाही.
रवीजी वारंवार आहे ते अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात, मात्र त्यांना यावेळेस मंत्रिपद मिळावं यासाठी काही प्रयत्न आहे,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे, त्याच्याकरिता आम्ही देवाला प्रार्थना करत आहोत.
पण त्यांच्यासोबत आणखी रवीजींनी घ्यावं असं वाटतंय.
भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतोय राज्यामध्ये आता सध्या. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपने एकट्याने लढावं अशी मागणी आता पुढे येते, तुमचं काय मत आहे?
हे पहा, आम्ही महायुतीची सरकारमध्ये आहे, आम्ही सगळे मिळूनच लढणार आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा.
Thank you.
Thank you.
तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis व्हावेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रार्थना करतोय असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर Navneet Rana यांनी संजय राऊतांवर टीका केलेली आहे. संजय राऊतांची दिशा ही लवकरच बदलेल असं त्यांनी म्हटलंय. संजय राऊतांची दिशा लवकरच बदलेल असा घणाघात Navneet Rana यांनी केलेला आहे. त्याचबरोबर फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असंही राणांनी म्हटलेलं आहे.
Zee 24 taas.